हाय, हॅलो, नमस्कार. मी वल्लरी भामरे आणि आज तुम्ही आलात पिंगा ग पोरी पिंगाच्या सेटवरती आणि माझ्यासोबत आहे माझा नवरा
मनोज मनोज भामरे.
सो आता तुम्ही पाहिलंच असेल जसं की मनोजचा एक छोटासा ॲक्सिडेंट होणार आहे पुढे आणि कशी मी त्याची काळजी घेते. सो ही एक तुम्हाला काय म्हणतात स्निक पिक मिळाला ह्या सगळ्याचा आणि पुढे खूप गमतीदार गोष्टी घडणार आहेत मनोज आणि वल्लरीच्या आयुष्यात. त्यांचं नातं कसं फुलणार आहे किंवा त्यांच्या नात्यामध्ये काय फूट पडणार आहे हे बघायला तुम्हाला मज्जा येईल. कारण अनेकदा असं होतं की बायका घरापासून लांब राहतात, घराशी फार कॉन्टॅक्ट होत नाही किंवा कॉन्टॅक्ट तुटतो, काही कारण असतं की बिझी असतात, काहीतरी होतं आणि मग गैरसमज होतात नात्यामध्ये. सो ते नात्यातले गैरसमज ते कसे गोड गैरसमज असतात, कसं एकमेकांसाठी पॉझिटिव्ह असतं, नवरा बायकोच्या नात्यातलं एक गोड एक काय म्हणतात एक सेगमेंट तुम्हाला पाहायला मिळेल.
नाही पण इथे मी जितका गोड आता तुम्हाला दिसतोय तितका कडू होऊ शकतो कदाचित गैरसमजामुळे. कारण का आत्ता तुम्ही जे पाहिलं की ही भरपूर काळजी घेते, त्याच्यानंतरच माझा तो ब्लास्ट होतो अचानक की आता काय घडणार, मनोज आता काय डिसिजन घेणार, म्हणजे हां
एकलौता सहारा वल्लरीच्या आयुष्यातला तो मे बी कदाचित चेंज होऊ शकतो, तिची साथ सोडू शकतो, हेही घडू शकतं.
हां, कारण त्याच्या मनामध्ये चाललंय की ह्या एका व्यक्तीसाठी मी सगळ्यांशी भांडलो आणि ही व्यक्ती आता वेगळं काहीतरी वागते, मग त्याच्या मनामध्ये गैरसमज निर्माण होतो. तर त्याच्यातून काय घडतं ते तुम्ही लवकरच बघाल.
काय झालं असतं जर वेळ फुटली नसते तर. काय झालं मनोजला? काळजी वाटते खूप नवऱ्याची. काळजी वाटते. गोड गोड.
गो वल्लरी, मी काय म्हणते, मनोज भाऊजी झोपलेत तर तू चल ना, जेवायला वाढते तुका, चल. नाही प्रेरणा ते तुम्ही खाऊन घ्या, मी खाईन नंतर, मला आत्ता भूक नाही. अगं पण
कालच
स्वप्नील बिंग स्वप्नीलचं असं आहे की तो खूप मजाकिया अंदाजचा माणूस आहे. त्याला सतत काहीतरी पानचट विनोद सुचत असतात सतत सतत. म्हणजे एक असं मोमेंट नसतो की काहीतरी अरे टक्कल पडलंय अशावरनं तो त्या टक्कलवरनं कुठेही पोचू शकतो. तर मी त्याला नेहमी म्हणते, तू ना एक एखादी ना स्किट वगैरे करून ये, तू तुझं मन सगळं भरून ये आणि मग तू सेट. आणि आमचा रोमॅन्टिक सीन सुरू असताना लिटरली तो असा फुल रोमॅन्टिक झोनमध्ये माझा असे माझा फेस आहे आणि तेव्हा तो वल्लुरी, वल्लुरी माझा फेस आहे रे, अरे वल्लुरी काय म्हणतोस तू?
नाही नाही, ॲक्च्युली मला सांगण्यात आलं होतं की रॉमकॉम आहे, मग मी रोमॅन्टिक आणि कॉमेडी एकत्र करतोय.
ते रॉमकॉम नसतं, ह्याची कल्पना आहे की नाही तुला?
<laughs> रॉमकॉम म्हणजे काय? Romantic comedy. आणि होतं काय की कधी कधी आता म्हणजे आता तुम्ही पाहिलं की ही काळजी घेते, तर त्याच्या आधी माझा ॲक्सिडेंट होतो, मी चक्कर येऊन पडतो, असा एक सीन आहे आणि तिथे खूप शांतता होती आणि ॲक्च्युअल लोकेशन होतं, लाईव्ह लोकेशन होतं. म्हणजे तुम्ही आता जे पाहिलं की ही माझी काळजी घेते, त्याआधी मी चक्कर येऊन पडतो म्हणजे आणि लाईव्ह लोकेशनवरती ते शूट होतं. तर माझ्या माइंडमध्ये बऱ्याच गोष्टी, मी अतिविचार करून मला चक्कर येते आणि मी पडतो, असा तो सीन होता. आणि मी पडलो आणि वाईड शॉट होता आणि ही बिचारी इंटेन्सिटीने आली तिथे आणि सगळी शांतता होती, माझ्या मनात पण शांतता आणि ही आली आणि अहो काय झालं तुम्हाला, अहो तुम्हाला काय झालं, आणि <laughs> तो अचानक एवढा तिचा ब्लास्ट झाला ना, मी टेकमध्ये हसत होतो आणि ही बिचारी
म्हणजे मी कन्सर्नने बोलतेय आणि हा सीनमध्ये दिसत नाही म्हणून धडाधडा हसतो. म्हणजे हा इतका काय बोलू मी आता, हे आमचं गिव्ह अँड टेक आहे इन जनरल.
हो. ओके. हा तो क्लोज घेऊन टाका ना. मागचा टू शॉट.
म्हणजे अशी का स्माइल देत आहे?
नाही, म्हणजे मी आता काय करतो की एखादा टेक असेल ना, हिला म्हणतो की प्रॅक्टिसमध्ये तू ॲक्च्युअल टेकमध्ये जी एनर्जी लावणार आहेस ना ती लाव, म्हणजे माझं हसून होईल, मग ॲक्च्युअल टेकला मी हसणार नाही.
कारण काहीच नसतं हसण्यासाठी. There is no reason to laugh, but त्याला काय माहीत, त्याला मी मे बी कॉमेडी वाटते खूप.
नाही नाही, हसल्याने आयुष्य वाढतं म्हणून मी विनाकारण पण हसतो.
घरी बायको हसू देत नाही.
नाही <laughs> नाही नाही, मी तिथे खूप जास्त हसतो म्हणून इथे थोडं थोडं हसण्याचा प्रयत्न करत असतो. येस. अजून काय? <laughs>
नाही, पण हे आमचे एक काय म्हणतात, माझं प्रत्येक वेळेला माझ्या हिरोसोबत एक टॉम अँड जेरीचंच रिलेशन आहे. मी आता काय करू, मी काहीच करू शकत नाही. लाईक एव्हरी शोला माझं, मी हिरोसोबत किंवा कुठल्याही माणसासोबत माझं एक टॉम अँड जेरीचं नातं कोणीतरी एक असतं ज्याच्याबरोबर मी टॉम अँड जेरी असते. So that is him over here.
मला पेंग्विन आठवला आज. ओके, त्याबद्दल आपण नको बोलूया.
हो, पण तो काहीही बोलतो, काहीही बोलतो आणि तो
हां, मी चालू टेकच्या आधी, म्हणजे टेक जस्ट सुरू होणार, वल्लरी
बरं आणि स्वतःच असतो, मला काहीच फरक पडत नाही.
नाही नाही, बाकीचे पण हसतात.
स्वतः बोलतो आणि स्वतः
म्हणजे एक आजच झालं असं की ही बिचारी व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्टमध्ये आली, वल्लरी
एकटाच असतो तो. हो, आणि ते मला मी डल दिसली पाहिजे म्हणून त्यांनी, हो अरे हो, त्याच्या मागचं तेच कारण आहे.
नाही नाही असं काय नाही, वल्लरी तू पेंग्विन दिसतेस ग.
हो, असं बोलला तो.
हां, आणि त्याच्यानंतर मग पूर्ण आम्ही रिहर्सल केली आणि टेक केला.
सो पाहायला विसरू नका मनोज आणि वल्लरीची जोडी पिंगा ग पोरी पिंगामध्ये आमची केमिस्ट्री पाहायला विसरू नका. संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. Thank you.